श्रोते हो, मोगऱ्याचं फुल ओंजळीत घेतलं की त्याचा गंध मनाला, शरीराला प्रसन्न करून जातो. सहवासातील माणसांचं देखील असंच असतं. काही माणसं काही क्षणातच मनाला खूप आवडतात, आपली होऊन जातात. तर काही माणसं कितीही सहवासात राहिली तरी त्यांच्या आतून ओढ नसतेच. श्रोते हो, चेहरा बघण्यापेक्षा नेहमी समोरच्याच्या मनात उतरून बघावं. शोधूनही तिथं माणूस पण सापडत नसेल तर त्याचं सुंदर दिसणं सुद्धा मग किळसवाणं वाटतं. शरीराची सुंदरता ही वयाबरोबर संपत असते, तर मनाची सुंदरता शेवटपर्यंत टिकून राहते. शरीराला वय असतं पण मनाला ते कधीच नसतं. तर शेवटी काय, आपण व्यक्तीच्या स्वभावाच्या प्रेमात असतोय, शरीर तर फक्त निमित्त मात्र असतं. माणसाच्या स्वभावात गोडवा, शालीनता, प्रामाणिकपणा आणि विनयशीलता असेल तर त्याची काही क्षण जरी सोबत मिळाली ना तरी ती हवी हवीशी वाटत असते. म्हणूनच श्रोते हो, बाहेर लक्ष दिव्यांचे सुंदर आरास असून सुद्धा देवघरातील समईच्या तेजापुढं आपण नतमस्तक होतो. आयुष्यात अशी माणसं कधी भेटली तर त्यांच्यावर जीवापाड प्रेम करा. आपल्या आवडत्या माणसाचं आपल्या सोबत असणं ही आयुष्यातील सगळ्यात मोठी कमाई आहे आणि ती प्रत्येकाच्या वाट्याला येतेच असं नाही. श्रोते हो, आजकाल अशी माणसं भेटतात तरी कुठं, आणि नशिबानं कधी भेटलीच तर हळूवार जतन करून ठेवावीत. कदाचित पुन्हा भेटतील न भेटतील.